ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शेवटी भाजपच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं ठरलं, त्यामुळं
निवडी करायची त्याला वैतागून आम्ही शेवटी आज निर्णय घेतला की जेवढ्या लोकांनी राजीनामे दिले ते सगळे भाजपमध्ये प्रवेश करणार.
राजकारणामध्ये काही वेळेला शब्द पाळावा लागते, त्याप्रमाणे आम्ही पाळला. पंधरा दिवस थांबलो, वरून वरच्या सृष्टीकडून काय त्याला होकार आला नसल्यामुळं आता त्यांनी सांगायचा हा विषय.
आज उद्धव ठाकरे काय सांगत होते, जातीवादी पक्ष हे ते, परंतु आज ते काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले, तर राजकारणात ते
बिनशर्त
महापालिकेला आमच्या काही नगरसेवकांची जागा सोडा भाजपामध्ये.
चालत आहे.
कुठली जागा सोडण्याचा विषय झालेला नाही, कुठल्या महामंडळाचा नाही, कुठल्या कमिट्याचा नाही. आम्ही बिनशर्त कुठली अट न घालता
आज एकनाथ शिंदे गटातला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काय प्रतिक्रिया आपली?
आम्ही गेल्या पंधरा दिवसाखाली जवळजवळ अडतीस लोकांनी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला, परंतु पक्ष सोडला नव्हता. वरून जर काय निर्णयामध्ये किंवा संघटने बळकटीच्या बाबतीमध्ये काय निर्णय होत असेल तर त्याचा विचार आम्ही करून थांबलो होतो. पण गेली एका पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही शनिवारी माढा जगदाळे मंगल कार्यालयामध्ये सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मग त्यामध्ये माढ्याचे होते, करमाळ्याचे होते, मोहोळचे होते, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांचा शी आम्ही विचारविनिमय करण्यासाठी बोललो. त्याप्रमाणे जवळजवळ सर्व लोकांनी शिवाजी सावंत आणि मी हा जो निर्णय घेतेल तो आम्हाला मान्य आहे. म्हणून त्या दिवशी आम्ही मीटिंग घेतल्यानंतर भाजपचे पालकमंत्री आणि शिवाजी सावंतांची तीन दोन दिवसापूर्वी बैठक झाली. त्यांनी बोलवून घेतलं त्यांना सरांना आणि पुढील दिशा काय असेल असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची मीटिंग झालेली आहे, त्यामुळं आम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत.
भाऊ, आत्ता आपण कुणाचं नेतृत्व स्वीकारत आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय?
नाही नाही, नेतृत्वाचा पक्ष हाच नेतृत्व असतंय ना.
नाही, तुमच्या पत्रामध्ये उल्लेख आहेत काही आमदारांचे, काही पालक.
हो बरोबर आहे ना.
हां.
ज्यावेळेला आम्ही प्रवेश करणार होतो त्यावेळेला पक्ष आम्ही माननीय देवेंद्र कोठेंना आमदारांना विचारलं, कल्याण शेट्टींना विचारलं, आमचे जवाहर जाजूनी माननीय
देशमुख मालकांशी त्यांनी विजयकुमार देशमुखशी संपर्क साधला आणि त्यातून हा आम्ही निर्णय घेऊन उद्या दोन तीन दिवसामध्ये प्रवेश कुठं करायचा आहे, मुंबईला का सोलापूरमध्ये का माढ्याला, या आणि रोहिणी तडवळकर यांच्यासमोर चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला.
भाऊ
भाऊ, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये अगोदर पूर्वी होता, नंतर त्यानंतर परत शिवसेनेमध्ये आलं, त्यानंतर आता भाजपमध्ये जातात, तुम्हाला न्याय मिळेल का असं वाटेल?
मी जसं राजकारणात आलो मी जसं राजकारणात आलो तेव्हापासून मी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यानंतर मग अजितदादा आणि पवारसाहेबांची विभागणी झाली, त्यानंतर मी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेलो.
हो, आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणखी बरेचसे शिवसेनेमध्ये नाराज आहेत, त्याच्यामध्ये मनोज शेजवाळ हा एक अ, माजी नगरसेवक आहे. काय ते आता हरिभाऊ तुमच्यासोबत आहेत, मनोज शेजवाळ किंवा नाना मस्के अन्य कुणी आपल्यासोबत येणार आहेत का?
नाही नाही हे बघा, काल आपण पाहिलं असेल चित्र की बिजू प्रधाने असतील, नानासाहेब काळे असतील, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी असतील, त्यांनी सुद्धा भाजपमध्ये येण्याचा काल त्या ठिकाणी सांगितलं. आम्ही गेल्या पंधरा दिवसाखाली पक्षाच्या पदाचे राजीनामे दिले होते, परंतु पक्षाचा राजीनामा दिला नव्हता. त्यानंतर आपण वरिष्ठ श्रेष्ठीची आम्ही वाट पाहिली आणि शनिवार दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी माढ्याला जगदाळे मंगल कार्यालयात सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी आयोजित केली होती. माढा, करमाळा, मोहोळ, कुर्डवाडी इथले प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी आले होते आणि सोलापूरचे आमचे सगळे राजीनामे दिलेले पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि कार्यकर्त्यांना विचारलं सावंत सरांनी की बाबा आपण पुढील निर्णय काय घ्यायचा, तर सर्वांचं मनोगत ऐकल्यानंतर शेवटी भाजपच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं ठरलं. त्यामुळं काल आम्ही माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की पक्षप्रवेशाची तारीख तुमची दोन किंवा तीन दिवसामध्ये आम्ही कळवू. मग तो निर्णय आता माढ्याला घ्यायचं का मुंबईला जाऊन का सोलापुरामध्ये प्रवेश घ्यायचा, दोन तीन दिवसानंतर माननीय मुख्यमंत्री जे सांगतील त्यामध्ये आम्ही सहमत होऊन दोन तीन दिवसामध्ये चर्चा झाल्यानंतर प्रवेश करणार आहोत. नाराजी नाही, आम्ही गेल्या मीटिंगमध्ये प्रश्न सांगितला की बाबा मुंबईला ज्यावेळेला दोन वेळा शिष्टमंडळ गेलं आणि त्यांना विचारणं आम्ही विचारलं की सावंत सरांना पदमुक्त केला असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही कुणाच्या नेतृत्वाखाली नेमकं काम करायचं हे तर दिशा सांगा आम्हाला. नाही ना म्हणले त्यांना आम्ही संपर्क प्रमुखांचं पद त्यांचं आहे आणि तेच काम करणार आहेत. मग ते काम करणार आहेत तर बाहेरचे लोक इथे यायचं, पदाधिकारी निवडायचे, स्वतः सावंत सरांच्या मतदारसंघात माढ्यामध्ये जाऊन त्यांनी काही निवडी केल्या आणि अगोदर जे सरांनी केलेले पदाधिकारी त्यांनी पदमुक्त केलं त्यांना. जर असा प्रकार होत असेल तर तुम्ही एकीकडे सांगता काढलं नाही, एकीकडे दुसरे येऊन पदाधिकाऱ्याची निवडी करते, ह्यात नेमकं काय? दोन वेळा गेलो पण त्याची दखल वरच्या सृष्टीने सुद्धा न घेतल्यामुळं आम्ही सोलापूर शहरामध्ये सुद्धा जी चाललेलं बाहेरच्या लोक यायची आणि निवडी करायची त्याला वैतागून आम्ही शेवटी आज निर्णय घेतला की जेवढ्या लोकांनी राजीनामे दिले ते सगळे भाजपमध्ये प्रवेश करणार.
मग तुम्ही नेतृत्वाच्या प्रश्नावर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करताय. भाजपची आत्ताची जर स्थिती बघितली तर वेगवेगळे नेतृत्व सोलापुरात दिसतात.
हो,
म्हणजे ते नेतृत्वाच्या प्रश्नावर राजीनामा देऊन भाजपमध्ये चाललाय. भाजपमध्ये आत्ताची स्थिती अशी की सुभाष देशमुखांचा गट वेगळा आहे, विजयकुमार देशमुखांचा गट वेगळा आहे, देवेंद्र कोठेंचा थोड्या वेळानंतर निर्माण होतोय. यांच्यामध्ये आता कोणाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारणार? शिवाजी सावंतांना पुन्हा भाजप प्रवेश करणार?
त्या बाबतीमध्ये चर्चा बुधवारी आमचे दोन दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत होऊन गटबाजी इथं कुणाच्या असेल ह्याच्याशी आमचं काय हे नाही आहे, परंतु भाजप पक्षामध्ये जाण्याचा विचार विनिमय आम्ही सर्वांनी केला आहे.
देवेंद्र देवेंद्र
भाऊ
थांबा थांबा,
फडणवीस आणि खेतान मोदी कोण
भाऊ इथं तुम्ही सचिन कल्याण शेट्टी आणि देवेंद्र कोठे यांच्याशी चर्चा, पण तुमचे स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख आहेत, त्यांच्याशी काय कॉन्टॅक्ट झालाय का की बाबा आम्ही अजून निर्णय घ्यायला तुमचा?
सगळ्यांचे झाला.
मी तुम्हाला सांगतो की मी मध्य मतदारसंघामध्येच राहतोय,
बरोबर
माझा मतदारसंघच मध्य आहे.
नाही, पण तिकडे दुसरे तुम्ही उभारता तिथं
आ
प्रभाग.
नाही नाही, मी सांगायला लागलो ना, थोबडे वस्ती, थोबडे मळा, लक्ष्मी चाळ, विष्णू चाळ, शिंदे साठे वस्ती, मांगारोडी समाज हा सगळा मध्यमध्ये आहे.
देवेंद्र कोठेंचं नेतृत्व याचा अर्थ.
हम्म
देवेंद्र कोठे यांचं नेतृत्व मान्य आहे याचा अर्थ.
जे योग्य काम करतात, योग्य दिशा दाखवतात त्याच्या मागे जाणार आम्ही.